पुण्यातल्या कल्याणीनगर अपघात प्रकरणात आता दररोज नवे ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. आरोपी vishal agarwal या आरोपीला पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून एका पडक्या हॉटेलमधून ताब्यात घेतलंय, त्याला अटक करण्यात आली आहे. आणि आज आरोपी vishal agarwal आणि त्याचा अल्पवयीन मुलगा याला सुद्धा कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. कोर्टाने विशाल अग्रवालला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि त्यानंतर आता पोलीस vishal agarwal याची चौकशी करणार आहेत, पुरावे पुरावे शोधणार आहेत आणि त्याचबरोबर या प्रकरणात अजून कुठे कोणी धागेदोरे सापडतील का, अजून कोणी कोणी आरोपी यामध्ये असेल का, या सगळ्या प्रकरणाची चौकशी ही पुणे पोलीस करणार आहे. त्याचबरोबर जो अल्पवयीन आरोपी आहे त्याला सुद्धा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं, परंतु कोर्टाने या आरोपीला बाल का बाल सुधारगृह गृहामध्ये पाठवण्याचे ज्या सूचना, जे आदेश ते दिलेले आहे. आणि त्यानंतर आता पोलिसांनी जी रिमांड कॉपी कोर्टाकडे पाठवलेली होती ती रिमांड कॉपी आता आपल्या हाती आलेली आहे आणि त्यामध्ये पोलिसांनी काही आरोपींची नावं निश्चित केलेली आहे. आतापर्यंत काय तपास झाला आणि न्यायालयाला आरोपीला ताब्यात ठेवण्याचे, पोलीस कोठडीत ठेवण्याची काय कारणं पोलिसांनी कोर्टाला दिली याची सुद्धा तपशीलवार माहिती समोर आलेली आहे. आता पुणे पोलिसांनी कोणत्या आरोपींना याच्यामध्ये आरोपी म्हणून समोर आणलं, त्यांची नावं काय आहेत आणि त्यांचा पत्ता काय हे सुद्धा रिमांड कॉपीमधून समोर आलेलं आहे. तर पहिला आरोपी जो आहे अर्थात vishal agarwal, ज्या अल्पवयीन मुलाने दोन जणांचा बळी पुण्यामध्ये घेतला, भरधाव वेगाने गाडी चालवली मद्यधुंद अवस्थेमध्ये, त्यांचे ते वडील आहेत. vishal agarwal पुण्यातले नामांकित बिल्डर आहेत, ब्रह्मा बिल्डरचे ते मालक आहेत. त्यांना आता छत्रपती संभाजीनगरमधून पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यानंतर vishal agarwal यांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. नितेश शेवानी जे खाजगी बँकेमध्ये काम करतात, नोकरी करतात, जयेश गावकर यांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. सचिन काटकर आणि संदीप सांगळे हे खऱ्या अर्थानं जे पब असेल, बार बार असेल, जिथं अल्पवयीन आरोपीने दारू पिलेली होती, मद्यधुंद अवस्थेत तिथे तो होता, त्याचे सी सी टी व्ही सुद्धा समोर आलेले होते. तिथले हे मॅनेजर आहेत, तिथे त्यांनी रिपोर्टिंग तिथे करत होते आणि अल्पवयीन आरोपीला पबमध्ये एंट्री दिल्याप्रकरणी आणि त्याला दारू सर्व केल्याप्रकरणी पोलिसांनी या दोन व्यक्तींना अटक केलेली आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी कल्याणीनगर भा भागामध्ये जो हॉटेल कोझी आहे आणि हॉटेल ब्लॅक जे आहे इथे जे पब आहेत तिथला जो C C T V footage आहे तो हाती घेतलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांनी जो आरोपी हा छत्रपती संभाजीनगरमध्ये गेला होता आणि त्याला कशा पद्धतीने पकडलं आणि पकडण्यात आल्यानंतर त्याच्याकडून एक साधा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. अर्थात तीन वाजताची ही तीन वाजेच्या आसपास ही घटना घडली. या घटनेनंतर विशाल अग्रवालने काही लोकांना फोन केलेली होती. माध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार वडगाव शेरीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांना सुद्धा आरोपीने फोन केला होता अशी माहिती सुद्धा समोर आलेली होती. परंतु पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर त्याचा जो मूळ मोबाईल आहे, ज्या मोबाईलवरून त्याने मध्यरात्रीपासून काही लोकांना फोन केलेली होती, तो मोबाईल अद्यापही हस्तगत करण्यात आलेला नाही. त्यामुळं जी रिमांड कॉपी पोलिसांनी न्यायालय न्यायालयाकडे दिली त्यामध्ये सुद्धा पोलीस कोठडी का मिळावी यामागचं एक कारण सुद्धा पोलिसांनी दिलेलं आहे की आम्हाला आरोपीचा मोबाईल मिळालेला नाही, तो मोबाईल सुद्धा आम्हाला जप्त करायचा आहे आणि त्यामध्ये त्याने कुणा कुणाला फोन केला याची सुद्धा माहिती आता पोलीस मिळवणार आहेत. त्याचबरोबर रिमांड कॉपीमध्ये पोलीस काय म्हणतायत तर आरोपी vishal agarwal याचे नमूद केल्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही त्यांना नोटीस दिली होती, हजर राहण्यासाठी सुद्धा माहिती दिली होती फोन करून, परंतु तरी सुद्धा ते पोलीस ठाण्यात हजर झाले नाही. आणि त्याचबरोबर शेवटच्या वेळेस आम्ही ज्यांना ज्यावेळेस त्यांना फोन करून संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस ते पुण्यामध्ये असताना त्यांनी शिर्डीमध्ये असल्याचं आम्हाला सांगितलं. अर्थात आम्हाला हे खोटे सांगून ते तपासकामी हजर राहिले नाही, त्यांनी तपासात सहकार्य न करता तो फरार झाला आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आरोपी गेला असं पोलीस रिमांड रिमांड कॉपीमध्ये म्हणतायत. आणि त्यानंतर गुन्हे शाखेतील पथक पाठवून पथक पाठवून आम्ही एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगर येथून त्याला ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडील किया कारसह सहा वाजता आमच्याकडे समक्ष हजर केल्याने आरोपी vishal agarwal याची पत्त्याची व त्याच्या गुन्ह्यातील सहभागाची खात्री करून त्याला एकवीस पाच चोवीस रोजी साडेआठ वाजता गुन्ह्यात अटक करण्यात आली. आरोपीची अटक करताना त्याची झाडाझडती सुद्धा घेण्यात आली. त्याच्याकडे नोकिया कंपनीचा एक साधा मोबाईल मिळाल्याने तो गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. तसेच आरोपीकडे जो मोबाईल आहे, जो मूळ मोबाईल होता तो सुद्धा आता पोलीस जप्त करण्यात करण्यात येईल. त्याचबरोबर ज्या व्यक्तीशी त्याने बोलणं केलं त्यांचे रेकॉर्ड सुद्धा आता पोलिसांकडून तपासले जाणार आहेत. त्याचबरोबर पोलीस अजून रिपो रिमांड कॉपीमध्ये म्हणतायत की सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेल्या ब्लॅक क्लब येथील मॅनेजर संदीप सांगळे याला दिनांक चोवीस पाच चोवीस पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्यामुळे त्याच्याकडील या दोन्ही आरोपींकडे समांतर तपास करण्यासाठी या आरोपींची पोलीस कोठडी आवश्यकता आहे. म्हणजे vishal agarwal याच्यासोबत ज्या कॅफेमध्ये अल्पवयीन आरोपीने दारू पिलेली होती, त्याचे सी सी टी व्ही समोर आलेले होते, त्या पबमधील मॅनेजर असेल आणि मालक असेल या दोघांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना सुद्धा पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याचबरोबर अल्पवयीन आरोपीने जे दारू पिलेली होती, मद्य पिलेलं होतं, त्याला परवानगी देण्यामागे किंवा मुभा देण्यामागे क्लब क्लब चालकांचा काही सहभाग आहे का, त्याचबरोबर हॉटेलचे जे प्रत्यक्ष व्यवस्थापन कोण पाहतं त्याचा गुन्ह्यामध्ये सहभाग आहे का, या सुद्धा गोष्टींची पुणे पोलीस ही सखोल चौकशी करणार आहे. त्याचबरोबर आरोपींकडून क्लबचा परवाना, क्लब मेंबरची नावं ही सुद्धा माहिती पोलीस मागून घेणार आहे. आणि त्यानंतर कोणत्या मेंबरच्या नावावर अल्पवयीन आरोपीला त्यामध्ये प्रवेश देण्यात आला होता क्लबमध्ये या संदर्भाचा रेकॉर्ड सुद्धा पोलीस यांच्याकडून तपासला जाणार आहे. त्याचबरोबर आरोपींनी ज्या ब्लॅक कब क्लब कॅफेमध्ये दारू पिली त्याच्यासोबत आणखीन कोण मित्र होते, आणखीन तिथं कोण आलेलं होतं त्यांची सुद्धा चौकशी करणार आहे. त्याचबरोबर त्या बिल जे अल्पवयीन आरोपीने क्लबमध्ये दिलं ते किती होतं, त्याचबरोबर आणखी काही डिटेल्स यामध्ये आहे का हे सुद्धा पोलीस पोलिसांकडून जप्त केलं जाणार आहे. अर्थात आता माध्यमांमध्ये जी बातमी येते त्यानुसार अल्पवयीन आरोपीने मद्यप्राशन केल्यानंतर त्याच्यासोबतचे आणखी काही जे लोक होते त्यांनी जवळपास पंच्याहत्तर हजार रुपयांचं बिल पे केलेलं आहे. बारावीची परीक्षा पास झाल्याचा आनंदोत्सवात त्याने सेलिब्रेशन केलेलं होतं. बारावी पास झाल्यानंतर आपला मुलगा हा अशा प्रकारची पार्टी करणार करायला जाणार आहे, कुठल्या हॉटेलमध्ये जाणार आहे आणि ज्या हॉटेलमध्ये आरोपी जाणार होता अल्पवयीन आरोपी त्या हॉटेलमध्ये दारू मिळते याची माहिती vishal agarwal याला होती आणि ती माहिती सुद्धा पोलिसांनी आता समोर दिलेली आहे. त्याचबरोबर पोलीस पुढे काय म्हणतात तर सदर गुन्ह्यातील आरोपींकडे सखोल विचार विचारपूस करून त्यांच्या आस्थापनेमध्ये घटनेच्या दिवशी हजर असणारे इतर लोकांची माहिती घेऊन पुरावे किंवा साक्षीदारांचे जबाब नोंदवणे अद्याप बाकी आहे. घटनास्थळी ज्या ज्या लोकांनी ती घटना बघितली त्यानंतर जे प्रत्यक्ष जे साक्षीदार आहेत या प्रकरणाचे त्यांच्याकडून सुद्धा आता पोलीस हे माहिती घेणार आहेत, त्यांना सुद्धा बोलवण्यात येणार आहे. त्याचबरोबर vishal agarwal हे अल्पवयीन आरोपीचे वडील आहेत, त्यांना त्यांचा मुलगा अठरा वर्षापेक्षा वयापेक्षा कमी आहे हे माहिती असताना सुद्धा त्यांनी बार आणि क्लबमध्ये जाण्याची मुभा दिली. त्यांच्या मुलाला चारचाकी गाडी चालवण्याचा परवाना नसताना त्यांना गाडी हातात दिली. जाणीवपूर्वक इतरांच्या जीवाला धोका निर्माण होईल असं कृत्य त्यांनी केलं आणि त्यामुळं आरोपीचे अल्पवयीन मुलाने हॉटेल व क्लबमध्ये मद्यप्राशन करून चारचाकी गाडी चालवून अपघात करून दोघांच्या मरणास कारणीभूत असल्याचं जे आहे ते रिमा रिमांड कॉपीमध्ये पोलिसांनी म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे पोलीस त्याच्यामध्ये काय म्हणतायत की आरोपी vishal agarwal याने घटनेच्या दिवशी अल्पवयीन मुलाची जी कार होती पोर्श ती ताब्यात घेतली. त्यानंतर घरचे नोकर किंवा इतर कुणाला या गोष्टीची माहिती होती का, पीडित मुलगा कार घेऊन किती वाजता घरून निघालेला होता या विषयाची आरोपीकडे विचारपूस करणं अद्याप बाकी आहे. त्यामुळं अद्याप अल्पवयीन जो आरोपी आहे याला न्यायालयासमोर सादर करण्यात आलेलं होतं, त्याला अद्यापही पोलीस कोठडी मिळालेली नव्हती. त्यामुळं आता vishal agarwal याची पोलीस कोठडी मागताना पोलिसांनी अल्पवयीन आरोपीशी सुद्धा विचारपूस करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आरोपी vishal agarwal याचे अल्पवयीन मुलाचे कार चालवून अपघात केल्यानंतर आरोपी vishal agarwal हा घटनास्थळी गेला होता, त्यावेळी व त्यापूर्वी त्याने कुणाला संपर्क केला याबाबतची माहिती घेण्यासाठी सदर दिवशी vishal agarwal यांच्याकडे जो फोन होता तो मोबाईल आरोपीकडून जप्त करणे अद्याप बाकी आहे. आरोपी vishal agarwal याला अटक करताना त्याच्याकडे केवळ एक साधा मोबाईल मिळाला होता. हा मुद्दा जसा मी पहिल्या सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे आरोपी vishal agarwal हा गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार होऊन संभाजीनगर येथे वास्तवास गेला होता. त्या अनुषंगाने आरोपीला विचारपूस करून संभाजीनगर येथे तपास करणे बाकी आहे. म्हणजे विशाल अग्रवालला पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केलेली होती. आता त्याला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर पुणे पोलीस हे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन प्रचार तपास करणार आहे आणि तिथे काही लोकांनी vishal agarwal याला मदत केली आहे का किंवा तेथील तेथील काही लोक या प्रकरणामध्ये सहभागी आहेत का याची सुद्धा पुणे पोलीस हे तपास करणार आहेत. आणि हे सगळे सगळ्या मा मागण्या सांगताना पुणे पोलिसांनी सात दिवसांची खरं तर पोलीस कोठडी आरोपीची मागितलेली होती, परंतु कोर्टाने केवळ तीन दिवसांची पोलीस कोठडी आरोपींना दिलेली आहे आणि त्यानंतर आता हे पोलीस तपास करणार आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या कारचा अपघात झालेला होता, पोर्श कारचा, त्या कारची नोंदणी झालेली आहे का, विना नंबरची कार रस्त्यावरती कशी आली, त्याचबरोबर परवाना त्या अल्पवयीन आरोपीकडे होता का, यासारखे अनेक प्रश्न माध्यमांमध्ये उपस्थित झालेले होते. अगदी आणि अगदी तेच प्रश्न पोलिसांनी रिमांड कॉपीमध्ये सुद्धा उपस्थित केले आहे. आरोपीला आता पोलीस कोठडी मिळालेली असली तरी अल्पवयीन आरोपीला मात्र बाल सुधारगृहात पाठवण्यात आलेलं आहे. पुण्यातल्या या प्रकरणावरती सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.